रश्मी, काय म्हणाली तू?
अहो काही नाही, मी हेडफोन लावले होते, दिसूनच नाही राहिले कुठं गेले तर.
अहो, जंगलात हरपले ना ते.
म्हणजे?
अहो, त्या केसाच्या जंगलात.
हा, केस माय जंगल आणि तुम्ही त्याच्यातला भालू.
माया नवऱ्यानं माझ्या केसाची इन्सल्ट केल्यावर माझ्या डोक्याचे केस झाले उभे. मी आता ठरवलं की मी आता फ्लॅक्सीडचा मस्त मास्क बनवतो आणि मी माझ्या डोक्याला लावतो. त्यानं माझे केस एकदम सिल्की आणि सॉफ्ट होईल. पण जेवढं हे बनवणं कठीण होतं तेवढं त्याच्यापेक्षा लावणं कठीण होतं. ते डोक्याले कमी आणि त्याचा धिंगाणा खालीच जास्त दिसत होता.
अहो रश्मी, हे त्या डोक्यावर खटमल कुठून आले?
हे काय खटमल थोडी आहे. तुम्ही माझ्या केसाला जंगल म्हणता ना, म्हणून मी आता सिल्की केस करासाठी हा घरगुती उपाय करून राहिली.
मग काय तू आता हे रोज करत असेल?
नाही.
अहो बह्याड बेले, त्याच्यापेक्षा तू हे यूज कर.
तर यांनी मला दिले फ्लिक्सचे फ्लॅक्स सीड्स हे ultra advance hair shampoo and conditioner. तर याच्यामध्ये आहे प्लांट बेस्ड हायड्रोलाइज्ड केराटिन, जे इन्स्टंटली फ्रीज कंट्रोल करते आणि केसांना खूप स्मूथ करते आणि सोबतच five oil complex for deep nourishment आणि मेट्रेक्सी थ्री थाउजंड जे हेल्दी हेअर करतात आणि सोबतच आहे फ्लॅक्सीड ऑइल जे केसांना नॅचरली शाईन देते आणि सॉफ्टनेस देते. याचं टेक्स्चर आणि स्मेल खूप छान आहे. तर हे कंडिशनर लावून माझे केस एकदम सिल्की आणि सॉफ्ट झाले. ह्याच्यामुळे केसांना लक्झरियस टेक्स्चर मिळते आणि क्रीमी फिनिशिंग राहते, शायनी हेअर होतात खूप आणि स्मेल तर तुम्ही विचारूच नका. बिफोर आणि आफ्टर लुक बघू शकता आणि हे डर्मटॉलॉजिकली टेस्टेड आहे. जर तुम्हाला हे प्रोडक्ट पाहिजे असेल तर खाली मला कमेंटमध्ये पीपी टाईप करा आणि डीएम चेक करा.
काय केस सुंदर झाले तुझे, एकदम सिल्की, एकदम असं हात घसरून आला याच्याहून तर.
मग घसरगुंडी खेळ ना मग याच्यावर असे बस ना इथं, असे घसरा या बसा.